मराठा आरक्षण आंदोलनासाठी वरवंड गावकऱ्यांची शिदोरी. समाज बांधवांना अन्नधान्य, पाणी, सुकामेवा पाठवून पाठिंबा. वरवंड गावातून आंदोलनकर्त्यांसाठी शिदोरी, जनतेचा आशीर्वाद मुंबईकडे. वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या शांततापूर्ण आंदोलनाला ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर दौंड तालुक्यातील वरवंड गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलनात सहभागी झालेल्या समाज बांधवांसाठी शिदोरी पाठवली आहे. या शिदोरीत अन्नधान्य, पाण्याच्या बाटल्या, सुकामेवा, बिस्किट, फराळाचे पदार्थ यांचा समावेश असून यामध्ये महिलांपासून युवकांपर्यंत अनेकांनी आपले योगदान दिले आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईत मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहे. समाजाच्या या लढ्याला केवळ शहरामधून नाही, तर गावागावामधूनही बळ मिळत आहे. वरवंड गावाने त्याचे जिवंत उदाहरण उभे केले आहे. गावात एक बैठक घेऊन ही शिदोरी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार गावातील अनेक घरांमधून अन्नपदार्थ, जीवनावश्यक वस्तू, आर्थिक मदत जमा करण्यात आली आणि ती मुंबईतील आंदोलनस्थळी पाठवण्यात आली. ग्रामस्थांनी आपले रोजचे कामकाज थांबवून या उपक्रमात सहभाग घेतला. महिलांनी स्वयंपाक करून डब्यांची व्यवस्था केली, तर युवकांनी वाहतूक आणि इतर नियोजन सांभाळले. गावातील वरिष्ठ नागरिक आणि समाजसेवकांनी देखील या कामाला भरभरून पाठिंबा दिला. या उपक्रमाबाबत बोलताना गावातील कार्यकर्ते म्हणाले, मराठा आरक्षण ही केवळ समाजाची नाही, तर भविष्याच्या पिढ्यांची गरज आहे. मुंबईतील आंदोलनात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे कार्यकर्ते आपल्या हक्कासाठी झगडत आहेत, त्यांनी आपल्या गावाकडून पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे. गावातील महिलांनीही आपली भूमिका निभावताना सांगितले की, आमचे पती, भाऊ, मुले हे आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यांच्यासाठी घरून शिदोरी पाठवणे हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, तरुण नेते यांच्यासह सर्व स्तरातील नागरिकांनी एकत्र येऊन हा उपक्रम यशस्वी केला. यामुळे समाजात एक वेगळा सकारात्मक संदेश गेला आहे. या उपक्रमातून केवळ अन्नधान्याची मदत झाली नाही, तर आंदोलनातील कार्यकर्त्यांना मानसिक आणि भावनिक बळ देखील मिळाले आहे. वरवंड गावचे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन मराठा समाजाला पाठिंबा देत आहेत. तसेच मराठा समाजाचे एकतेचे आणि संघर्षाचे प्रतीक ठरले आहे. मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, न्यूज मराठी लाईव्हसाठी पुणे. आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा व शेअर करा आणि लाईक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!